आता एक मोठी बातमी समोर येत आहे आंबेठाणमधून. आंबेठाण गावच्या हद्दीतील दवणे वस्ती येथील लाकूड पॅलेटच्या खाजगी कंपनीला रात्री अकरा वाजताच्या सुमारास लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग. दवणे वस्ती येथील एका खाजगी एका लाकूड पॅलेट बनविणाऱ्या कंपनीला लाईटचे शॉर्ट सर्किट होऊन भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण कंपनी लोकवस्तीत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अग्निशमन दलाचे चार बंब घटनास्थळी वेळेवर पोहोचल्याने आगीवर नियंत्रण मिळविण्यास यश आले. मागील आठवड्यातही अशाच प्रकारची आगीची घटना समोर आली होती. तशीच पुन्हा दुसरी घटना समोर आल्याने कंपनी चालकांनी योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून.
नंबर बघा ना साहेबांचे.